सौभाग्याचा अलंकार लाल कुंकू, काळ्या मण्याची पोत आणि काचेचे चुडे. सौभाग्याचा अलंकार लाल कुंकू, काळ्या मण्याची पोत आणि काचेचे चुडे. रावांचं नाव घेते सत्यनारायणापुढे. घराला असावे अंगण, अंगणात असावे तुळशी वृंदावन. घराला असावे अंगण, अंगणात असावे तुळशी वृंदावन. रावांच्या संसाराचे करीन मी नंदनवन. युगे अठ्ठावीस झाली विठ्ठल विठेवर उभा. युगे अठ्ठावीस झाली विठ्ठल विठेवर उभा. राव आहेत माझ्या घराची शोभा. गणराज गणपती विद्या देते सरस्वती. गणराज गणपती विद्या देते सरस्वती. राव हीच माझी खरी संपत्ती. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी. रावांच्या जीवावर सुखी आहे सासरी. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात श्री स्वामी समर्थ. रावामुळे आहे माझ्या जीवनाला अर्थ. जगात नाही एकलव्यासारखा शिष्य. जगात नाही एकलव्यासारखा शिष्य. रावांसाठी मागते शंभर वर्ष आयुष्य. सासू सासऱ्याकडून मिळाली आईवडिलांची माया. सासू सासऱ्याकडून मिळाली आईवडिलांची माया. राव आहेत माझ्या आयुष्याच्या इमारतीचा पाया. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी. रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. चांदणे शिंपीत रात्र आली. चांदणे शिंपीत रात्र आली. राव मिळाले आणि माझी तपस्या पूर्ण झाली. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी. ईश्वर सुखी ठेवो रावांची आणि माझी जोडी. तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज. तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. रावांचं नाव घेते संक्रांतीकरिता स्पेशल. पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस. पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाकरिता खास. संक्रांतीचा हलवा कागदाच्या पुड्यात. संक्रांतीचा हलवा कागदाच्या पुड्यात. रावांचं नाव घेते मैत्रिणीच्या वाड्यात. संक्रांत किंक्रातीच्या आधी असते भोगी. संक्रांत किंक्रातीच्या आधी असते भोगी. रावांच्या सेवेला सदा असते उभी.
संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्याचा मान. संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्याचा मान. रावांच्या जीवावर देते हळदी कुंकाचं वाण. आईसारखी माया जगात नसते कुणाला. आईसारखी माया जगात नसते कुणाला. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी. रावांचं नाव घेते संक्रांती दिवशी. संसाररूपी जीवनात सासू सासरे आहेत हौशी. संसाररूपी जीवनात सासू सासरे आहेत हौशी. रावांचं नाव घेते संक्रांती दिवशी. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. रावांचं नाव घेते हळदी कुंकाची वेळ. उगवली प्रभात विहंग उडाले गात. उगवली प्रभात विहंग उडाले गात. रावांच्या जीवावर करते मी संक्रांत. वैजनाथाची परळी विश्वनाथाची काशी. वैजनाथाची परळी विश्वनाथाची काशी. रावांचं नाव घेते संक्रांती दिवशी. मावळला भानू उगवला शशी. मावळला भानू उगवला शशी. रावांचं नाव घेते संक्रांती दिवशी. दिवसाची सुरुवात करते जोडून सूर्यनारायणाला हात. दिवसाची सुरुवात करते जोडून सूर्यनारायणाला हात. रावांचं नाव घेते आज आहे संक्रांत. हळदी कुंकाचा थाट असतो संक्रांतीच्या सणाला. हळदी कुंकाचा थाट असतो संक्रांतीच्या सणाला. रावांचं नाव घेते म्हणताल त्या क्षणाला. मंगळसूत्राच्या दोन वाट्यात सासर माहेरचा संगम होतो छान. मंगळसूत्राच्या दोन वाट्यात सासर माहेरचा संगम होतो छान. रावांनी दिला मला सौभाग्याचा मान. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी. रावांचं नाव घेते खास संक्रांतीसाठी. सुवासिनीचा सण असतो वटपौर्णिमा आणि संक्रांत. सुवासिनीचा सण असतो वटपौर्णिमा आणि संक्रांत. रावांचं नाव घेते आज आहे किंक्रांत. रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णाला वरीन. रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णाला वरीन. रावांच्या जीवावर संक्रांत आनंदाने करीन. सुवासिनीचा सर्वात मोठा संक्रांतीचा सण. सुवासिनीचा सर्वात मोठा संक्रांतीचा सण. रावांना सुखी ठेवण्याचा केला मी पण. पौष महिन्याच्या रविवारी हळदी कुंकानं तुळस लाल केली. पौष महिन्याच्या रविवारी हळदी कुंकानं तुळस लाल केली. रावांची जन्मपत्रिका सूर्यनारायणाने लिहिली.
आईने शिकवले गृहकृत्य, वडिलांनी शिकवले शिक्षण. आईने शिकवले गृहकृत्य, वडिलांनी शिकवले शिक्षण. रावांची कीर्ती हेच माझे भूषण. लोकशाही तत्वावर चालते राज्य भारत देशाचे. लोकशाही तत्वावर चालते राज्य भारत देशाचे. रावपती मिळाले हेच वैभव माझे. गणपतीच्या शिरावर हिऱ्या माणकाचे छत्र. गणपतीच्या शिरावर हिऱ्या माणकाचे छत्र. रावांच्या नावाने बांधले मंगळसूत्र. लोकमान्य टिळक स्वराज्याचा हिरा. लोकमान्य टिळक स्वराज्याचा हिरा. राव हेच माझा दागिना खरा. आगरकराच्या सुधारणेने स्त्री जीवन धन्य झाले. आगरकराच्या सुधारणेने स्त्री जीवन धन्य झाले. रावांच्या हाती हात देऊन त्यांच्या घरी आले. तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे स्थान. तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे स्थान. रावांनी दिला मला सौभाग्याचा मान. मंगळसूत्राच्या कडेने शोभून दिसतात काळे मणी. मंगळसूत्राच्या कडेने शोभून दिसतात काळे मणी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धणी. नभांगणी चमकली रोहिणी हसला रजनीनाथ. नभांगणी चमकली रोहिणी हसला रजनीनाथ. रावांची लाभो जन्मोजन्मी साथ. संसाराच्या सारीपटावर पडले मनासारखे दान. संसाराच्या सारीपटावर पडले मनासारखे दान. रावांचं नाव घेऊन राखते तुमचा मान. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. दिवसाची सुरुवात करते जोडून सूर्यनारायणाला हात. दिवसाची सुरुवात करते जोडून सूर्यनारायणाला हात. रावांची लाभो जन्मोजन्मी साथ. स्वच्छता आणि टापटीप हीच घराची शोभा. स्वच्छता आणि टापटीप हीच घराची शोभा. रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. चांदीच्या वाटीत पेरूची फोड. चांदीच्या वाटीत पेरूची फोड. रावांचे संस्कार आहेत गोड. सुखदुःखाच्या चाकोऱ्यातून हाकावी जीवनाची गाडी. सुखदुःखाच्या चाकोऱ्यातून हाकावी जीवनाची गाडी. ईश्वर सुखी ठेवो रावांची आणि माझी जोडी. सुखदुःखाचा हिशोब ठेवते संसाराच्या वहीत. सुखदुःखाचा हिशोब ठेवते संसाराच्या वहीत. रावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यासहित. रुसलेले राधेला कृष्ण म्हणतो हास. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. रावांचं नाव घेते तुमच्याकरिता खास.
आयुष्यात भागीदार, संसारात साथीदार. आयुष्यात भागीदार, संसारात साथीदार, राव आहेत माझ्या जीवनाचे जोडीदार. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, राव आहेत माझ्या सौभाग्याची शोभा. गंधात श्रेष्ठ कस्तुरी, ग्रंथात श्रेष्ठ ज्ञानेश्वरी. गंधात श्रेष्ठ कस्तुरी, ग्रंथात श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, रावपती मिळाले हा संकेत ईश्वरी. कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित. कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित, राव आहेत माझे पूर्वजन्मीचे संचित. कुलीन स्त्रियांना अहंकार नसावा. कुलीन स्त्रियांना अहंकार नसावा, रावांना तुमचा आशीर्वाद असावा. ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी तुकारामाची गाथा. ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी तुकारामाची गाथा, रावांच्या चरणी ठेवते मी माथा. रत्नजडित सिंहासनावर गणपती राजा. रत्नजडित सिंहासनावर गणपती राजा, रावाबरोबर केली सत्यनारायणाची पूजा. कण्व ऋषीच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर. कण्व ऋषीच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. आंब्याच्या आंबरीत असते आम्रवृक्षाची दाट छाया. आंब्याच्या आंबरीत असते आम्रवृक्षाची दाट छाया, रावांसाठी झिजवीन मी अखंड काया. स्वराज्याची माळा हिंदमातेच्या गळ्यात. स्वराज्याची माळा हिंदमातेच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मानवी सेवा हीच खरी ईश्वरी सेवा. मानवी सेवा हीच खरी ईश्वरी सेवा, रावांकरिता पुनर्जन्म यावा. धनाने धनवान गुणाने गुणवान. धनाने धनवान गुणाने गुणवान, रावाच्या पत्नीपदाचा मला आहे अभिमान. उगवला भानू मावळला शशी. उगवला भानू मावळला शशी, रावांची सेवा हीच माझी अयोध्या काशी. मंगळागौरी मंगलमाते नमन करते तुला. मंगळागौरी मंगळमाते नमन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित. रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित. रावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यासहित. सरितेच्या गायनाला पवनाचा सूर. सरितेच्या गायनाला पवनाचा सूर. रावाकरिता माहेर केले दूर. देवाला करते नमस्कार, तुळशीची करते आराधना. देवाला करते नमस्कार, तुळशीची करते आराधना. राव सुखी राहोत हीच माझी प्रार्थना. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा करावा साठा. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा करावा साठा. रावांच्या संसारात अर्धा माझा वाटा. माहेरची तुळस लावते सासरच्या अंगणी. माहेरची तुळस लावते सासरच्या अंगणी. रावांचं नाव घेते कुलची नंदिनी. ग्रीष्माने तापलेली पृथ्वी वर्षा ऋतूमध्ये होते थंड. ग्रीष्माने तापलेली पृथ्वी वर्षा ऋतूमध्ये होते थंड. रावांच्या सहवासात कधी न पडो खंड. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. रावांचं नाव घेते आज आनंदाचा दिवस. जीवनाचे कमळ सुखाने खुलते तसे दुःखाने कोमेजते. जीवनाचे कमळ सुखाने खुलते तसे दुःखाने कोमेजते. रावामुळे माझे सौभाग्य खुलते. नीलवर्ण आकाशात उगवला शशी. नीलवर्ण आकाशात उगवला शशी. रावांचं नाव घेते संक्रांती दिवशी. विवेकी लोकांच्या समुदायात असतो वीरांना मान. विवेकी लोकांच्या समुदायात असतो वीरांना मान. रावांचं नाव घेऊन राखते तुमचा मान. माझ्या आयुष्याची मी काढीन रूपरेषा. माझ्या आयुष्याची मी काढीन रूपरेषा. रावांनी त्यात रंग भरावा हीच माझी मनीषा. दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी. दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी. रावांच्या संसारात मी आहे आनंदी. दागदागिन्याची कपड्यालत्त्याची हौस मनी नसावी. दागदागिन्याची कपड्यालत्त्याची हौस मनी नसावी. रावांची सावली जन्मोजन्मी असावी. सासरवाशी मुलीने काम करावे शक्तीपेक्षा युक्तीने. सासरवाशी मुलीने काम करावे शक्तीपेक्षा युक्तीने. रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. ठेविले अनंते तैसेची राहावे. ठेविले अनंते तैसेची राहावे. रावांना आयुष्य ईश्वराला मागावे.
गुलाब पाकळीपेक्षा नाजूक असते शेवंती, गुलाब पाकळीपेक्षा नाजूक असते शेवंती, राव सुखी राहोत हीच ईश्वराला करते विनंती. मातेची माया आणि पित्याची छाया सोडून आले, मातेची माया आणि पित्याची छाया सोडून आले, रावांच्या सहवासात पूर्ण सुखी झाले. यमुनेच्या काठी ताजमहालाची सावली, यमुनेच्या काठी ताजमहालाची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. हुशार माझी मुलगी गुणी माझा पुत्र, हुशार माझी मुलगी गुणी माझा पुत्र, रावांच्या नावाने बांधले मंगळसूत्र. स्त्रियांचा धर्म पतीची करावी सेवा, स्त्रियांचा धर्म पतीची करावी सेवा, राव आहेत माझा सौभाग्याचा ठेवा. केवड्याच्या बनात नागिनीची वस्ती, केवड्याच्या बनात नागिनीची वस्ती, रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती. भाऊ माझे गुणी भावजया माझ्या हौशी, भाऊ माझे गुणी भावजया माझ्या हौशी, रावांचं नाव घेते संक्रांती दिवशी. शिवाजीने राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, शिवाजीने राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. गुलाबाचं फूल देठाला कोवळे, गुलाबाचं फूल देठाला कोवळे, रावांचे रूप कृष्णासारखे सावळे. सासू सासरे दीर नंदा घर कसं भरलेलं, सासू सासरे दीर नंदा घर कसं भरलेलं, रावांचं नाव घेते मनामध्ये ठरलेलं. शंकराची करते आराधना देवीची करते उपासना, शंकराची करते आराधना देवीची करते उपासना, राव सुखी राहावेत हीच माझी प्रार्थना. इंद्रधनुष्य असते तेव्हा पावसात असते ऊन, इंद्रधनुष्य असते तेव्हा पावसात असते ऊन, रावांचं नाव घेते परळीकरांची सून. चांदीच्या समईला रेशमाची वात, चांदीच्या समईला रेशमाची वात, रावांचं नाव घेते पाच मिनिटाच्या आत. गोपाळपूरचं दही पंढरपूरची लाही, गोपाळपूरचं दही पंढरपूरची लाही, रावांसारखे पती त्रिभुवनात नाही. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, रावांचं नाव घेते परळीकरांची सून. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचं नाव घेऊन राखते तुमचा मान. सीता सावित्री आहेत पतिव्रता, सीता सावित्री आहेत पतिव्रता, आपण त्यांच्यासारखे वागावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मागावे.
पांडुरंगाच्या मंदिरात हरिनामाचा गजर. पांडुरंगाच्या मंदिरात हरिनामाचा गजर, रावांचं नाव घ्यायला नेहमीच असते हजर. नक्षीदार शंख शिंपले सागराच्या तळाशी. नक्षीदार शंख शिंपले सागराच्या तळाशी, रावांचं नाव घेते संक्रांती दिवशी. सोनेरी मोती सीताबाईच्या साडीला. सोनेरी मोती सीताबाईच्या साडीला, रावांचं नाव घेते जाऊबाईंच्या जोडीला.